नाय माझो झील सकाळी 5 वाजता उठान कामाक जाता तेका कधी डबो देवचा तुझ्या चढव माय नाय आता बाये कित्याक गप रवलप बोल मगे
एनी काय गे मी अप इलप पासून बघताय ती माझ्या चढाच्या काकडे सांगा सुरुवात केलंय अगे पाणी दिलं सुद्धा माका गडबड घेव देव नाय आणि सांगा सुरुवात केलंय काय ही सगळी लोका फुगडी घालू जमली असत पण माझा चढू येऊ नाय अगे ताप कसा येतला तिय सांगलं असलं काय मिया असना बाये तिया खेका येता हा आणि माझ्या चेडवा तिया अवसाप म्हणटप माझा चेडू अवसाप नाय असा मिया टेका सगळा नीट शिकले अगे ताप लग्नाच्या आधी कसा गुटगुटीत होता आणि तिया आता त्याच्या करून सगळी कामं करून करून घेऊन त्याची चवळीची शेंग करून ठेवलं तूप आधी नीट घरात लक्ष दीप मग माका येऊन सांग मी बाहेर आता येते. एनी.